हॅलो, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आज गणपतींचं आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पा मोरया. आणि ते तुम्हाला अतिशय चांगली बुद्धी देणार आहेत अभ्यास करण्यासाठी. आणि गणपतीचा जय जयकार इतका दुमदुमतोय की पॉझिटिव्ह एनर्जी भरपूर आहे, त्यामुळे तुम्ही अभ्यास या वेळेत तर जरूर करावा, कारण लक्षात राहतं. चला तर मग सराव संच दोन पॉईंट एक पासून संकीर्णपर्यंत सगळं कंप्लीट करा बाळांनो. पहिलं आणि दुसरं प्रकरण याचा अभ्यास तुमचा कंप्लीट झालेला असावा, कारण मी लवकरच यावर लाईव्ह येऊन तुमची टेस्ट घेणार आहे. चला तर मग सहावा प्रश्न आलोय, कोणता आहे? खालील दिलेल्या समीकरणाच्या खालील दिलेल्या समीकरणाच्या समीकरणाच्या मुळाचे स्वरूप ठरवा. मुळाचे स्वरूप ठरवा असा प्रश्न दिलेला आहे. कितवा प्रश्न आहे हा? सहावा प्रश्न आहे. खाली दिलेल्या वर्ग समीकरणाच्या मुळाचे स्वरूप ठरवा. इथं काय राहिलाय शब्द माझा? वर्ग, सॉरी, वर्ग समीकरणाच्या मुळाचे स्वरूप ठरवा. आता यातला पहिला आकडा काय दिलेला आहे बघा. पहिला आकडा दिलेला आहे तीन एक्स वर्ग वजा पाच एक्स, तीन एक्स वर्ग वजा पाच एक्स अधिक सात बरोबर झिरो. वर्ग समीकरणाच्या मुळाचं स्वरूप ठरवायचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे, विवेचकाची किंमत काढायची म्हणजेच बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत काढून ती प्लस येते म्हणजे अधिक येते, वजा येते की झिरो येते ही पाहायचं आणि त्याच्यावरून त्याचं स्वरूप ठरतं. तीन एक्स वर्ग वजा पाच एक्स अधिक सात, उत्तराला सुरुवात, बरोबर झिरो ची तुलना एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर झिरो. ए बरोबर किती? तीन. बी बरोबर किती आहेत? वजा पाच. सी बरोबर किती आहेत? सात. मग बी वर्ग वजा चार ए सी, बी वर्ग वजा चार ए सी, बी ची किंमत किती आहे? वजा पाचचा वर्ग, वजा चार गुणिले तीन गुणिले सात, पाचचा वर्ग पंचवीस. मी बऱ्याच वेळा सांगितले वर्ग कधीही ऋण नसतो.
तिन्ही चौक बारा, सात त्रिक एकवीस, एकवीस चौक चौऱ्याऐंशी. किंवा कसं करतो, तिन्ही चौक बारा, बारा साती चौऱ्याऐंशी, कसंही करा, कारण कसं येणार आहे तिथंच येणार आहे. चौऱ्याऐंशी मधून काय घालवायचे? पंचवीस, नऊ, इथं किती झाले सात, सात मधून दोन गेले पाच, किती आले मायनस फिफ्टी नाईन म्हणजे एकोणसाठ आले की नाही. किंमत कोणती येते, बी वर्ग वजा चार ए सी ची, बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत आली वजा एकोणसाठ. म्हटल्यानंतर काय येणार आता, काय सर्व ठरवायचं आहे मुळाचं स्वरूप. मग बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत ही काय आहे, लहान आहे, कुणापेक्षा, झिरो पेक्षा सुद्धा लहान आलेली आहे. वजा म्हणजे झिरो पेक्षा लहान, म्हणून वर्ग समीकरणाचे मूळ वर्ग समीकरण सॉरी वर्ग समीकरणाच्या मुळाचे स्वरूप, समीकरणाच्या मुळाचे स्वरूप काय येणार, ही मुळे वास्तव संख्या नाहीत, मुळे वास्तव संख्या नाहीत, कारण जेव्हा ते मायनस येतं तेव्हा त्यांची मुळे वास्तव संख्या नसतात. चला तर मग पुढचं पाहूया. दुसरं गणित काय दिले, वर्गमुळात तीन एक्स वर्ग अधिक वर्गमुळात दोन एक्स वजा दोन वर्गमुळात तीन बरोबर झिरो असं दिलेलं आहे. मग काय करायचं आपल्याला, उत्तर लिहिताना वर्गमुळात तीन एक्स वर्ग अधिक वर्गमुळात दोन एक्स वजा दोन वर्गमुळात तीन बरोबर झिरो शी तुलना कोणाशी करायची आहे, एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर झिरो, म्हणजे ए बरोबर काय येईल वर्गमुळात तीन, बी बरोबर येईल वर्गमुळात दोन, सी बरोबर येईल वजा दोन वर्गमुळात तीन.
बी वर्ग वजा चार ए सी. बी ची किंमत किती आहे बाळांनो? बी ची किंमत किती आहे? वर्गमुळात दोन. म्हणून काय येणार? वर्गमुळात दोनचा वर्ग वजा काय लिहावं लागणार? चार. ए ची किंमत किती आहे? वर्गमुळात तीन गुणिले इथं सी ची किंमत किती आहे? वजा दोन वर्गमुळात तीन. तुम्हाला माहिती आहे ना, या दोन्ही पैकी एकाची किंमत वजा आली तर ती काय होते? अधिक. मग इथं काय येणार? अधिक. वर्गमुळात दोनचा वर्ग काय येणार आहे? दोन. आता हे वर्गमुळात तीन वर्गमुळात तीन म्हणजे काय येणार? तीन. हे चार गुणिले ह्या दोन्हीपैकी एक तीन आणि हे दोन. कारण वजा वजा अधिक आपण अगोदरच करून घेतलेलं आहे. लक्षात आलं ना? नाहीतर म्हणणार हे वजा दोन चिन्ह कुठं गेलं, तुम्ही इथं अधिक का केलं? हे वजा वजा यापैकी कुणापैकी ए आणि सी यापैकी एकाची जर किंमत वजा आली तर इथलं मधलं चिन्ह बदलतं, अधिक येतं, हे तुम्हाला माहिती आहे ना? म्हणून हे वजा वजा आधीच अधिक करून ठेवलं. हे चार वर्गमुळात तीन वर्गमुळात तीन तीन आणि हे दोन, हे दोन अधिक तिन्ही चौक बारा, बार दुनी चोवीस किंवा तीन दुनी सहा, साई चौक चोवीस. किती आले? अठ्ठावीस. कशाची किंमत आली? बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत किती आली? अठ्ठावीस. म्हणजे काय आली, कशी आली ती? बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत झिरो पेक्षा काय आली? मोठी. मग वर्ग समीकरणाच्या मुळाचे स्वरूप कसं लिहिणार? वर्ग समीकरणाच्या मुळाचे स्वरूप काय येणार? मुळे वास्तव व असमान. मुळे कशी आहेत? वास्तव आणि असमान आहेत. अशा प्रकारे प्रश्न कितवा संपला आपला? सहावा. आता सातवा दिलेला आहे, खालील वर्ग समीकरणे सोडवा. आता थोडं राहिलेलं आहे बाळांनो, वर्ग समीकरण प्रश्नसंग्रह अगदी फास्ट आपल्याला काय करायचंय, कंप्लीट करून घ्यायचंय. सातवा प्रश्न काय दिलाय? खालील वर्ग समीकरणे सोडवा. खालील वर्ग समीकरणे सोडवा.
खालील वर्ग समीकरणे सोडवा. पहिला क्वेश्चन बघा, एक आकडा एक छेद एक्स अधिक पाच बरोबर एक छेद एक्स वर्ग. अट दिल्या एक्स ची किंमत झिरो नाही, एक्स अधिक पाच ची पण किंमत झिरो नाही, अशी अट दिलेली आहे त्यांनी. बघा तसं का म्हटलेलं आहे, एक्स बरोबर झिरो नाही, एक्स अधिक पाच बरोबर झिरो नाही, तिरकस गुणाकार नाही करायचा. काय करायचा, डायरेक्ट ह्याचा व्यस्तांक घ्यायचा. माहित आहे ना, व्यस्तांक म्हणजे काय करतो, खाली मुंडी वर पाय. म्हणजे कसं करायचं, एक्स अधिक पाच बरोबर एक्स वर्ग. काय म्हणायचं, व्यस्त क्रिया. शिकलाय नाही आता नववी मध्ये बाळानो? नववीतल्या क्रिया आठवतेत ना, कोणकोणत्या क्रिया आहेत? करणी या प्रकरणात शिकला असाल, जाऊ दे. बघा व्यस्त क्रिया कसं येणार, आता हे उचलायचं इकडं न्यायचं, एक्स वर्ग वजा एक्स वजा पाच बरोबर झिरो. आता काय करायचं, या पाचचा असा अवयव पडतेत का, त्यांची वजाबाकी एक येईल असं. इथं फार कन्फ्यूज होता आणि तुम्ही सोडून देता. ज्या वेळेला असं गणित येतं की त्याचं अवयव पाडून ठरवल्याप्रमाणे, म्हणजे इथं तर पाचचे असे अवयव पाडले पाहिजेत की त्यांच्या अवयवांची वजाबाकी एक यायला हवी आहे. म्हणजे पाच ही तर मूळ संख्या आहे, पाच कशाच्या पाड्यातच नाही. पाच एके पाच, पाच मधून एक गेला जास्तीत जास्त चार राहील, किंवा पाच अधिक एक सहा करू शकतो, याच्या पलीकडे याचे अवयव पडत नाही. मग अशा वेळी काय करायचं, तर याशी तुलना करू. शी तुलना कशाची करायची, एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर झिरो, ए बरोबर एक. जेव्हा अवयव पडत नाही तेव्हा ए बरोबर एक, बी बरोबर वजा एक, सी बरोबर वजा पाच. कशाची किंमत काढायची, कारण हा सूत्राचा वापर करून सोडवायचा आपण गणित. जेव्हा त्याचे अवयव पडत नाहीत तेव्हा ते गणित सूत्राचा वापर करून सोडवायचं बाळांनो. बघा बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत पहिल्यांदा काढून घेऊ आपण. बी म्हणजे वजा एक चा वर्ग वजा चार गुणिले ए ची किंमत किती आहे बाळांनो, एक, सी ची किंमत किती आहे वजा पाच. आपल्याला माहिती आहे ए किंवा सी या दोन्ही पैकी ए ची तर किंमत वजा येतच नाही, हे पण माहिती आहे आपल्याला. सी ची किंमत वजा आल्यास मधलं चिन्ह काय होतं, अधिक होतं. एक चा वर्ग एक, पाच चोक वीस, वीस आणि एक किती आली? एकवीस. कशाची किंमत आली ही? बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत एकवीस आली. ही कशामध्ये भरायची आपल्याला? आता सूत्रामध्ये भरावी लागणार आहे. हे थोडंसं पुसावं लागणार आहे मला. सूत्र कोणतं आहे आठवतंय ना? एक्स बरोबर आहे म्हणून एक्स बरोबर काय येणार? वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए, हे आपलं सूत्र आहे. बी ची किंमत किती आहे? वजा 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 एक अधिक वजा बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत किती आली आहे? एकवीस छेद दोन गुणिले ए ची किंमत किती आहे? एक. त्या किमती आपल्याला मिळाल्या. तिथं काय होणार बाळांनो? वजा वजा अधिक, तिथं अधिक वजा एकवीस कशाचं वर्ग आहे का रे बाळांनो? नाही. एकवीसचं असं भाग पडतात का? एखादी वर्गस्थ संख्या इथे एकवीस कशाच्या कशा कशाच्या पाड्यात आहे? तीनच्या पाड्यात आहे. तीन सत्ते एकवीस, सात त्रिक एकवीस, दोन्हीही मूळ संख्या आहेत. याचा अर्थ इथं वर्गस्थ संख्या येत नाही आणि वर्गमुळात एकवीस आहे तसंच राहतं. मग इथं वर्गमुळात एकवीस राहिले, छेद दोन एके दोन. मग काय करायचं तर एकदा अधिक किंवा वजा, म्हणून एक्स बरोबर एक अधिक वर्गमुळात एकवीस छेद दोन किंवा एक्स बरोबर एक वजा वर्गमुळात एकवीस छेद दोन, ह्या दोन किमती आपल्याला मिळाल्या. कशाच्या? एक्सच्या. काय अवघड आहे का? नाही ना. प्रॅक्टिस केलं की बाळांनो सगळं जमतं. एकदा गणित सोडवायला घेतलं की हात थांबला नाही पाहिजे. गणिताचा स्टॉप होईपर्यंत, उत्तर निघेपर्यंत, तेव्हा म्हणायचं तुम्ही गणितामध्ये परफेक्ट झालेला आहात. चला तर मग आता काय करायचं, यातलंच दुसरं गणित दिलेलं आहे. दुसरं गणित बघूया काय दिलेलं आहे. एक्स वर्ग वजा तीन एक्स छेद दहा वजा एक छेद दहा बरोबर झिरो. छेद कोणताही असो आपण शिकलेलो आहोत का नाही, छेदाने काय करतो, समीकरणाला गुणून घेतो. कशाने गुणून घ्यायचं मग इथं दहानी. समीकरणाच्या दोबा आधी लिहायचं हे समीकरण तीन एक्स छेद दहा वजा एक छेद दहा बरोबर झिरो. समीकरणाच्या दोबा काय करावं लागणार आहे इथं? आता गुणावं लागणार आहे, कारण इथलं छेद छेदस्थानी दहा काढून टाकायचे. कधी जातील? त्या दहाला दहानं गुणल्यानंतर. काय करायचं? समीकरणाच्या दोबा दहाने गुणू. कसं येणार? दहा गुणिले एक्स वर्ग वजा तीन एक्स छेद दहा गुणिले दहा वजा एक छेद दहा गुणिले दहा बरोबर झिरो. इथं काय येतील? दहा एक्स वर्ग. इथं दहाला दहा निघून जातील, वजा तीन एक्स. इथं दहाला दहा निघून जातील, काय राहिले? वजा एक बरोबर झिरो. आता याच्या पुढची प्रोसेस काय असणार आहे? दिलेल्या समीकरणाचे भाग पडतात का? बघा, या दोन्हीचा गुणाकार दहा गुणिले एक म्हणजे किती आले? दहा. या दहाचे असे भाग पाडायचे की त्यांची वजाबाकी तीन आली पाहिजे. दहा कशा कशाच्या पाड्यात आहेत? पाच दुनी दहा, बरोबर की नाही? पाच दुनी दहा. पाच मधून दोन गेले की किती उरतात? तीन. इथलं चिन्ह मोठ्या संख्येला, विरुद्ध चिन्ह लहान संख्येला. म्हणून दहा एक्स वर्ग काय करायचंय? हे तीन एक्स काढून टाकायचे आहेत. वजा पाच एक्स अधिक दोन एक्स वजा एक बरोबर झिरो. दोन दोनचे ग्रुप करायचे. कॉमन कोणतं निघतं? पाच नी दहाला भाग जातो म्हणून पाच आणि एक्स. पाच एके पाच, पाच दुनी दहा, दोन एक्स. हे पाच एक्स बाहेर गेले म्हणजे राहिला कोण? एक. इथं कॉमन कोण निघत नाही तेव्हा कोण निघतो? इथल्या चिन्हासहित एक. दोन एक्स वजा एक बरोबर झिरो. मग इथून पुढं दोन एक्स वजा एक आणि याचा एक कंस पाच एक्स अधिक एक, पाच एक्स अधिक एक बरोबर झिरो. मग दोन एक्स वजा एक बरोबर झिरो किंवा पाच एक्स अधिक एक बरोबर झिरो. म्हणून दोन एक्स बरोबर किती येणार इथं? एक. म्हणून एक्स बरोबर एक छेद दोन किंवा इथं पाच एक्स बरोबर वजा एक किंवा पाच एक्स बर सॉरी एक्स बरोबर वजा एक छेद पाच. या दोन किमती आपल्याला एक्सच्या मिळालेल्या आहेत, तेव्हा आपल्याला तीन मार्क्स भेटतील, होय की नाही बाळांनो? चला तर मग याच पद्धतीचं याच पद्धतीचं म्हणता येणार नाही, पण वर्ग समीकरण सोडवा. हे पुढचं गणित काय दिलेलं आहे पाहूया. संकीर्ण कशासाठी असतं बाळांनो? तर पूर्ण सराव संचांचा जेव्हा कंप्लीट तुमचा अभ्यास होतो तेव्हा तुम्हाला संकीर्ण प्रश्नसंग्रह अगदी इझिली सोडवता येतो.
दोन एक्स कितवं गणित आहे हे आपलं तिसरं. दोन एक्स अधिक तीन कंसाचा वर्ग बरोबर काय दिलेले आहेत? पंचवीस. आता तुम्ही गोंधळात पडलेले असणार, कारण हे गणित सोडवायचं कसं माहिती आहे ना? ए प्लस बी कंसाचा वर्ग या सूत्राचा अवयव कसं पाडतो बाळांनो? पहिल्या पदाचा वर्ग ए वर्ग, या दोन्हींचा गुणाकार ए बी, त्याला किती न गुणतो? दोन, आणि शेवटच्या पदाचा वर्ग बी वर्ग. सेम सेम प्रोसेस इथली इथं वापरायची आहे. काय करायचं? दोन एक्सचा वर्ग चार एक्स वर्ग, सॉरी गणित उत्तरामध्ये लिहून घ्यायचं आहे, राहिलेलं आहे. दोनचा वर्ग चार, एक्सचा वर्ग एक्स वर्ग अधिक ह्या दोन्हींचा गुणाकार तीन दुनी सहा एक्स, सहा एक्स ची दुप्पट बारा एक्स अधिक तीनचा वर्ग नऊ बरोबर पंचवीस. म्हणून चार एक्स वर्ग अधिक बारा एक्स अधिक नऊ हे इकडं येणार वजा पंचवीस बरोबर झिरो. हे आता चार एक्स वर्ग अधिक बारा एक्स, पंचवीस मधून नऊ गेले काय राहिले? वजा सोळा बरोबर झिरो. आता बघा, पहिल्यांदा एखादी संख्या आहे का जिनं पूर्ण समीकरणाला भाग जातो, अशी संख्या आहे का याच्यामध्ये पाहायची. लहानात लहानच असणार आहे ती. मग चार लहानात लहान आहे, तिनं भाग जातो का? चारच्या पाड्यात आहेत का सगळ्या संख्या? चार एके चार, चार एक बारा आणि चार चौक सोळा आहेत ना. मग समीकरण सोपं करून घेऊ. समीकरणाच्या दोबा, समीकरणाच्या दोबा काय करू? चारने भागू. चारने भागल्यानंतर काय येणार? चार एक्स वर्ग छेद चार अधिक बारा एक्स छेद चार वजा सोळा छेद चार बरोबर झिरो. झिरो छेद चार पण येतं, पण झिरोच येतं. इथं काय जाणार? चारला चार जाणार, म्हणून म्हणून काय येणार इथं? एक्स वर्ग. इथं काय येणार? चार त्रिकम बारा म्हणजे तीन एक्स, आणि इथं चारी चौक सोळा म्हणजे किती आले? वजा चार बरोबर झिरो. आता सोपं झालं की नाही? या चारचे असे भाग पाडायचे की त्यांची वजाबाकी तीन आली पाहिजे. चार एके चार कोणीही सांगल, अधिक आणि वजा एक्स वर्ग अधिक चार एक्स वजा एक एक्स वजा चार बरोबर झिरो.
जेव्हा भाग लावतो तेव्हा समीकरण अतिशय सोपं होतं, वेळ वाचतो आणि पटकन गणित सुटतं. दोन्ही कॉमन एक्स, एक्स अधिक चार, कॉमन वजा एक, इथं वजा एक, वजा एक, इथं एक्स, वजा वजा काय होणार अधिक. दोन्ही कंस सेम आले ना, एक्स अधिक चार, याचा एक कंस तयार करायचा, एक्स वजा एक बरोबर झिरो, एक्स अधिक चार बरोबर झिरो किंवा एक्स वजा एक बरोबर झिरो, म्हणून एक्स बरोबर वजा चार किंवा काय येणार एक्स बरोबर एक. ही त्या समीकरणाची उकल आहे, समीकरणाची उत्तर आहेत. अवघड आहेत का? नाही आहेत ना सोपी. मग मग ही सोडवायला हवी. चला तर मग आता अजून चार, पाच आणि सहा अजून तीन गणित आहेत. चौथं गणित बघूया. यम वर्ग अधिक पाच यम अधिक पाच बरोबर झिरो. आता इथं बघा बाळांनो, इथं पाचचे भाग असे पडतात का? त्यांची बेरीज पाच येईल असं शक्यच नाही. मग हे समीकरण सोडवणार कसं? तर हे बघायचं पहिल्यांदा, यम वर्ग अधिक पाच यम अधिक पाच बरोबर झिरो शी तुलना कशाशी करावी लागणार आहे आपल्याला? एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर झिरो. ए बरोबर, कारण का असं सोडवायचं सूत्राने, याचं भाग पडत नाहीत म्हणून. जेव्हा भाग पडत नाहीत तेव्हा सूत्राच्या पद्धतीने सोडवायचं. मग ए बरोबर किती असणार आहे? एक. बी बरोबर किती असणार आहे? पाच. सी बरोबर पाच. पहिल्यांदा किंमत कशाची काढायची? बी वर्ग वजा चार ए सी ची. बी ची किंमत किती आहे? पाचचा वर्ग वजा चार गुणिले एक गुणिले सी ची किंमत पाच. पाचचा वर्ग पंचवीस वजा पाच चौक वीस. आता पंचवीस मधून वीस गेले किती राहिले? पाच. बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत किती आली बाळांनो? पाच. ही काय करावी लागणार आहे सूत्रात? इथं काय आहे? यम, म्हणून यम बरोबर वजा बी अधिक वजा बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए. बी ची किंमत किती आहे? पाच. वजा पाच अधिक वजा वर्गमुळात पाच छेद दोन गुणिले एक. म्हणून काय येणार? म्हणून म्हणून काय येणार? यम बरोबर वजा पाच अधिक वर्गमुळात पाच छेद दोन किंवा यम बरोबर वजा पाच वजा वर्गमुळात पाच छेद दोन. याप्रमाणे यमच्या ह्या दोन किमती आपल्याला मिळालेल्या आहेत. मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you बाळांनो.